Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
जळगाव जामोदमध्येही तुपकरांच्या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्ह्याला बदल हवा आहे, तो आपण घडवणार, रविकांत तुपकर. जनता कमालीची नाराज असून प्रस्थापितांना कंटाळली आहे, त्यामुळे जिल्ह्याला बदल हवा आहे. सर्वांच्या आशीर्वादाने आपण हा बदल नक्कीच घडविणार, असे प्रतिपादन रविकांत तुपकर यांनी जळगाव जामोद येथे बोलताना केले. शेतकरी नेते, अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांना संपूर्ण मतदारसंघात मोठा पाठिंबा मिळत असून देऊळगाव राजा, साखरखेरडा, मेहकर व खामगावला मिळालेल्या मोठ्या प्रतिसादानंतर आज 21 एप्रिलला जळगाव जामोदमध्येही त्यांच्या रॅलीला उत्स्फूर्त व मोठा पाठिंबा मिळाल्याचे पाहायला मिळाले. प्रचार रॅलीनंतर आयोजित सभेत बोलताना तुपकर म्हणाले की, या भागात महापूर आला तेव्हा अनेकांची शेती बुडाली, घरे पाण्यात गेली, अन्नधान्य, कपडे वाहून गेले तेव्हा मी मदतीसाठी धावून आलो. 5 दिवस या भागात मुक्काम ठोकून होतो. सर्वांचे अश्रू पुसले. आम्ही बुलढाण्याहून अन्नधान्य, औषधे घेऊन आलो होतो. इतरांनी मात्र या भागात येऊन फक्त पाहणी केली. निवडणूक लागली की मी केवळ मतं मागायला येत नाही, गेल्या 22 वर्षांपासून मी तुमच्यासाठी लढा देत आहे. विरोधक घाटावर सांगतात की घाटाखाली रविकांतची हवा नाही आणि घाटाखाली सांगतात वर हवा नाही, परंतु आता सगळीकडे आपलीच हवा आहे. ही हवा आता परिवर्तन घडविणार हे निश्चित झाले आहे, असेही रविकांत तुपकर यांनी सांगितले.
माझं स्वप्न आहे शेगावला विमानतळ झाला पाहिजे. विमानतळ झाला की कंपन्या येतील, कंपन्या आल्या की रोजगार मिळेल, MIDC उभ्या राहिल्या पाहिजे, दोन दोन तीन तीन गावा मिळून धरणं उभी राहिली पाहिजे, दूध डेऱ्या स्थापन झाल्या पाहिजे, इथे सुतगिरण्या झाल्या पाहिजे, इथे कारखानदारी झाली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला सुद्धा चांगले दिवस येतील. सोयाबीनला 10,000, कापसाला 15,000चा भाव मिळाला पाहिजे. आमच्या व्यापाऱ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे, त्यांचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सोडवले गेले पाहिजे. छोट्या दुकानदारांचे प्रॉब्लेम आहेत, आमच्या कर्मचारी बांधवांच्या जुन्या पेन्शनचा प्रश्न आहे, तो सोडवला गेला पाहिजे. त्याचबरोबर सेवानिवृत्त कर्मचारी जे आहेत ज्यांना वाढून पेन्शन पाहिजे ती अजून मिळाली नाही, ती सुद्धा मिळाली पाहिजे, ही आपली मागणी आहे. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, खिचडी शिजवणाऱ्या आमच्या महिला असतील, सगळे समाज बांधव असतील, या छोट्या मोठ्या सगळ्या घटकांना सोबत घेऊन चालण्याचं काम भविष्य काळामध्ये आपल्याला करायचं आहे.